अ, पहिला मुद्दा की बोगस कागदपत्र दाखवून तुम्ही न्यायालयाची फसवणूक केली असा त्यांचा आरोप आहे.
हम्म.
दुसरा की शस्त्रास्त्र किंवा बंदुका किंवा तलवारी असं घेऊन त्यांना तुम्ही जीवे मारण्याची धमकी किंवा असं तू दाखवलं जातंय, दर्शवलं जातंय, तर त्यावर तुम्ही काय म्हणाल?
हम्म. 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 आता पहिली गोष्ट तर मी सांगतो, तुम्ही तुमच्या न्यूजला माझा एअर गन घेऊन, म्हणजे स्पष्टच बोलतो, एअर गन घेऊन जो मी फोटो सोशल मीडियावर टाकलेला त्याच्यावर माझं दोन हजार वीस साली म्हणजे तालुका पोलीस स्टेशन मधनं मी तारीख बी आणलेली आहे. एकच सेकंद सांगतो, दोन हजार किती, सॉरी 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 तीस अकरा दोन हजार वीस साली माझ्याकडून जबाब लिहून घेतला आणि ती एअर गन ही जमा करून घेतली. त्यावेळेस बी माझे विरोधक असतीलच, त्या विरोधकांनी माझ्या फेसबुक अकाउंटवरनं तो फोटो स्क्रीनशॉट किंवा सेव्ह करून पोलीस स्टेशनला दिला. त्यावेळेस माझ्या मला बोलवणं झालं. अजूनही ज्या व्यक्तीने तुम्हाला आत्ता फोटो दिलाय म्हणजे त्या माने परिवाराने, त्या माने परिवाराने जो फोटो दिलेला आहे त्यांनी मी आज सांगितलेली तारीख त्या तारखेला जाऊन विचारावं, तिथं माझी जबानी, तिथं काय आहे, साहेबांनी जी शिक्षा दिली मला, उठक बैठका काढायला लावल्या, परत स्टेटस टाकायचे नाहीत असले, त्या त्याचं मी फॉलोअप केलेला आहे. दुसरी गोष्ट, ते म्हणतात तलवारी लावल्या. त्या दिवशी ते शाहूपुरी पोलीस स्टेशनला गेले, तिथं म्हणले की आम्हाला तलवार लावली. तर त्यानंतर तिथले मीही गेलो त्यांच्या एनसी करा, ते माझ्यावर भांडणं करत होती. मी तिथे गेलो तर साहेब डायरेक्ट त्यांना म्हणले की आमच्या एलसीबीचे दोन अधिकारी तिथं जातील ऑफिसमध्ये आणि तलवारी काढल्या, त्यांना एक शहानिशा करूनच तुमचा गुन्हा नोंद केला जाईल. मग त्यांचा गुन्हा काही घेतलेला नाही. साधी एनसी घेतली, माझी बी म्हणले तुझी बी एनसी घेणार, ठीक आहे म्हणलो साहेब, बाचाबाच झाली आणि केलं, एनसी घेतली. जे हे कांगाव करतात, तलवार दाखवली, बंदुका काढली, म्हणजे बंदुका आहेत माझ्याकडं, आणि ते पैसे, ते पैसे माझा काय संबंध? तिराईत माणसाचा फोटो माझ्यावर तुम्ही का लावलाय मला काही कळतच नाही. कोण तिराईत माणूस आणि माझ्यावर का लावलाय फोटो?
तो ड्रायव्हर आहे असं सगळे संगनमताने तुम्ही त्यांना दमदाटी के- करताय असं त्यांचं म्हणणं आहे.
तो माझा ड्रायव्हर, ड्रायव्हर त्याने जमीन विकली आहे त्याची. हो, मी तर तुम्हाला सांगतो त्या ड्रायव्हरला कटून मी कामावून काढलाय त्याला,
हो.
कामावून काढलाय मी अक्षरशः त्याला.
हम्म, हम्म, हम्म. आणि एक राहिला की अठ्ठ्याऐंशी ब चा जो कागद आहे तर तो रिजेक्ट केलाय आणि त्यांच्याकडे जो आहे तो त्यांच्याकडं अं, कोर्टात तुम्ही त्या कोर्टाची फसवणूक केली तर अठ्ठ्याऐंशी ब चा काय नाही
हे त्यानं बी माहिती घ्यावी. हा हा मी काय सांगतो तुम्हाला, हे अठ्ठ्याऐंशी ब महाबळेश्वर, महाबळेश्वर त्यावेळेस काय होतं, सातारा कलेक्टर नव्हतं, महाबळेश्वर कलेक्टर म्हणजे महाबळेश्वर प्रांत असं म्हणायचे, म्हणजे सातारा प्रांत नसेल किंवा वाई प्रांत, हा वाई प्रांत असेल किंवा सातारा प्रांत असेल तर महाबळेश्वर प्रांत म्हणून म्हणायचे.
एकोणीसशे सदुसष्ट ला.
त्यामुळे ते महाबळेश्वर प्रांतांनी दिलेले आहे. आणि त्यांच्या हे बघा त्याची कॉपी कलर कॉपी काढलेली आहे आणि ट्रू कॉपी करणारच ना.
त्यांच्याकडून ट्रू कॉपी केली असेल, ओरिजिनल घा झाले असेल, पण ट्रू कॉप्या राहिल्या असतील भरपूर. माणूस ट्रू कॉप्या पाच करतो पण ओरिजिनल एकच असतं, हे तर योग्य आहे. मग आणि दुसरी गोष्ट, ते म्हणतात की अठ्ठ्याऐंशी ब चा खोटी ऑर्डर खोटा आहे म्हणून ऑर्डर आहे, तर ती ऑर्डर तुम्ही घ्यावी, बरोबर आहे. तुम्ही मागणी केली का त्या ऑर्डरची?
केले आता एक थोड्या वेळात एक तासाभरात ते सादर करतो म्हणाल्यात. आणि ज्या वेळेस ज्या वेळेस आपल्या हा ज्या वेळेस त्यांनी पाठवतील आपल्या चॅनलवर आपल्या चॅनलवर ते तुम्हाला दाखवण्यात येईल.
सादर करतो मग त्यावेळेस आत्ता मी अख्खी फाईल घेऊन बसलोय. माझं काय म्हणणं आहे तो का माझं, हा ठीक आहे चालेल, मला काय प्रॉब्लेम, मला तुमच्या चॅनेलवर कुठलाही ब्लेम करायचा नाही.
म्हणजे आपल्या शंकेचे शहानिशा शहानिशा दोन्ही.
आपलं का सुरुवातच ह्यांची कुठनं सांगतो, हे म्हणतात आम्ही इतक्या दिवस आहे तितक्या दिवस आहे. हायकोर्ट आहे, बॉम्बे हायकोर्ट. आता ही अठ्ठ्याऐंशी ब ही ही हायकोर्टची ऑर्डर, त्यात तुम्हाला मी सगळं सांगतो. म्हणजे हे जे म्हणतात ना, हो का, म्हणजे आम्ही जे पेपर सबमिट केलेले एकोणीसशे सदुसष्ट साली त्यांना कुळ कायद्यातून वगळलेलं आहे, एकतीस जानेवारी एकोणीसशे सदुसष्ट साली, आणि त्याचा निकाल बी माझ्याकडे आहे. म्हणजे ते काय आम्ही विदाउट सबमिट नाही केलं असं काय असं बी नाही, त्याची बी प्रत माझ्याकडे आहे. हे बघा, ही तहसीलदाराची प्रत, ही बी खोटी केली का काय केली. हे बापूसो माने विरुद्ध गौर नाही, हा ही बापूसो माने शापूर, बरोबर आहे, हीच आहे. म्हणजे तुम्हाला सांगायचं तात्पर्य की हे मागं बी मी एका बाईट मध्ये सांगितलेलं आहे, म्हणजे तुमचा चॅनेल नव्हता मला माहिती आहे, पण मागं बी एका चॅनेल मध्ये सांगितलंय की ते सातारपासून दिल्लीपर्यंत हरलेत, हरले तरी बी अजून त्यांची ही जात, आणि ती जागा आता माझी आहे. ते तुम्हाला बाईटवर म्हणतात ती आमची जागा आहे आम्हालाच मिळावी, ती जागा माझी आहे, माझी कब्जेपट्टी आहे, कायदेशीर पोलीस स्टेशन मोजून माझ्या नावावर आहे.
आता सात बारा उतारा सुद्धा
आणि ती घरात ठेवलेत ना, एक आशीर्वाद म्हणजे एक माझं प्रेम म्हणून ठेवले ठेवलेत, तर ती बी काढाय मला वेळ लागणार नाही. घर बी त्यांना, आणि मी अजूनही सांगतो इटभर ही जागा त्यांना देणार नाही, घर ही पाडणार आहे मी. ती जो कोणता जी आर आहे मला नाही माहिती, पावसाळ्यात सप्टेंबर मध्ये का ऑक्टोबर मध्ये तुम्हाला माहिती आहे का की तोपर्यंत घर पाड पाडू शकत नाहीत. आता त्याची मुदत संपलेली आहे, त्यामुळे त्यांची घरही जाणार आहेत आणि देणारही नाही. मी तुमच्या चॅनलवर सांगतो, त्यांची अपेक्षा असेल मी त्यांच्याकडे जावं, हा एक मला काहीतरी त्यांना द्यावं असं काही नाही, मी प्रेमानं खरोखर दिलं असतं. पण ते काय करतात, अनेक अनेक उद्भवतात आणि ते तुम्हाला असं वाटतंय ते प्रेमळ आहेत, जे कुचकुच मागणं करतात ना ते तुम्ही ऐकाय नसता. जेव्हा आम्ही केसला येतो ना, त्याचे जे शाब्दिक शब्द असतात तो फोनवर बोलत असतो, पण ते शब्द मला असतात.
त्यामुळे आणि दुसरी गोष्ट, त्याचा मर्डर पडणार, त्याला माराय कोण मोकळे? माझी सातारा तहसीलदार पासून ते हायकोर्टापर्यंत ते सुप्रीम कोर्टापर्यंत माझे निकाल झालेत आणि त्याला माराय कोण मोकळे? माझे हात घाण का करून त्याला मारून का घाण करू? आता तुमच्याच ह्याच्यात म्हणलं ना तो मर्डर होणार आहे, जो राजकीय गुंड आहे. कोण आहे तो राजकीय गुंड? मीच आहे. म्हणजे मलाच म्हणायचं ना त्याला राजकीय गुंड. गुंड म्हणजे मी काय हप्ते गोळा करतो, चोऱ्या करतो, काय करतो? मा माझं जे रेकॉर्ड आहे हिला इन्कम टॅक्स पासून ते सगळ्या ऑफिसला सगळ्या ऑफिसला आहे. म्हणजे मी जर पैसे कमवत असेल तर काही इन्कम टॅक्स बुडवणार नाही. बँकेपासून सगळ्या कुठनं सगळी खाती गोळा कर, काही अडचण होणार नाही मला.
बरोबर.
तुम्ही जितक्या खोलात जावाल तेवढे तुमचेच पाय रुतलेत, माझे काही रुतलेले नाहीत. मी आनंदात आणि ह्याच्यात माझी जागा आहे, तिथं कुठलंही अनधिकृत अतिक्रमण किंवा तिथं वहिवट आता चालू केली तर कायदेशीर कारवाई ते होणारच. पहिली गोष्ट सातारा पोलीस स्टेशनला केस करणार, कारण की सातारा पोलीस स्टेशन आम्हाला कब्जा देता नव्हतं. ती जी म्हणतात ना कब्जा नाही, याव नाही, त्याव नाही, दाखवतो तुम्हाला. सगळे निकाल आणले, त्यामुळं शोधायला जरासा वेळ जातोय. कब्जे पट्टी, कब्जे पट्टी सिरीज प्रमाण, हा ही कब्जे पट्टी इथं बघा, A B Nikam Satara police station आहे का?
हम्म.
म्हणजे मोजणी ऑफिसवाले सर्वेअर त्यांची बी सही. म्हणजे असे बरेच अजय पवार, अनिकेत माने, प्रशांत माने, आकाश इंगोले, अमोल दशरथ. मग तो माझा ड्रायव्हर होता तो. हा म्हणजे आणि ते जे त्यांना नोटिसा गेलेल्या त्यावेळेस ती नोटीसही जोडलेली आहे. ती नोटीस ह्या तारखेला कब्जा आहे म्हणून नोटीस गेलेली आहे. म्हणजे त्यामुळे त्यांचे जे काय आहेत आरोप त्यात काही तथ्य नाही तुम्हाला. आणि त्यांनी जर तुम्हाला तर त्यांनी डायरेक्ट बाईटवर म्हणले की त्यांच्या वकिलांना घेऊन या, आमचे वकील कधीही याला तयार आहेत. तुम मी मागच्या बी बाईटमध्ये सांगितलं की तुझे वकील घेऊन ये, आणि अजूनही सांगतो आमचे वकील कधीही तयार आहेत, कधीही. म्हणजे सर मी तुमच्या चॅनेलमध्ये, म्हणजे तुमचा स्टुडिओ असेल त्या स्टुडिओमध्ये रातच्या बारा नाही एक वाजता कधीही बोलू दे त्यांना, हे पेपर घेऊन तयार आहे आणि समोरासमोर समोरासमोर बाईट द्यायला तयार आहे. ही वेळ आली आहे. ह्यांना इंग्रज आवडते म्हणजे हाकलच पाहिजे ना. आम्ही तर म्हणतोय काठीनं बडवून मारलं पाहिजे, इंग्रज आवडणारा माणूस बोलणारा. अरे आपल्या देशासाठी किती शहीदांनी शहीद झाले झाले का नाही मला सांगा तुम्ही. आज तुम्हाला शहीदांच्या ह्यानं रक्तानच भरलेला भारत आहे भूम, आणि ह्यो म्हणतोय मला इंग्रजांचं राज्य पाहिजे, मग ह्याला कुत्र्यागत मारला पाहिजे. माझं असं म्हणणं आहे.
आणि त्यांना आता कुठल्या भाषेचं ही करू नये, काय बसायचे ना, डायरेक्ट बस. तुला वकील आहेत, जे जे आहेत, कोर्ट आहे, कुठल्या कोर्टात जायचे. उपोषण करू नये, गरगाटा करू नये ना, अशी भीती दाखवून काय होत नाही. तू क जेव्हा कब्जा घ्यायचे ना त्यावेळेस बी तुम्ही कॅन घेऊन पळत होता, ती व्हिडिओ अजून दिसते. पण पेट्रोलचा काय ना काय अंगावर घेतला नाही, कब्जा झाला आमचा तरी. त्यामुळे तुम्ही पुढचं काय सांगायचं आम्हाला गरज नाही. त्यामुळे त्याने त्यांच्या पद्धतीनं लढावं आणि मी त्या लढाईला समर्थ आहे. आणि कुठलाही यातला पेपर खोटा असेल तर मी तुमच्या बाईटमध्ये सांगतो की मी त्यांच्या नावावर जमीन करायला तयार आहे. माझ्या नावाचा उतार आहे, तुम्हाला उतार आहे. जर माझी बदनामी करण्याचा जर त्यांनी घाट घातला तर आता मी काही गप बसणार नाही. मी इतक्या दिवस शांत होतो, आता मी काही शांत बसणार नाही. जी काय आहे ती माझी लेवल मला माहिती आहे, मी केवढा आहे, माझी प्रतिष्ठा केवढी आहे. त्या ह्याने मी त्या ताकदीने उतरून त्यांच्या अब्रू नुकसानीचा दावा टाकेल. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी म्हणलेलं तुमच्याच बाईटमध्ये, तर तुम्हीच तुमच्यातर्फे त्यांना विचारा की त्यांचे वकील कधी येणार आहेत पेपर घेऊन. त्या दिवशी आमचे वकील घेऊन मी.